ड्रोन आणला यांनी, ड्रोनचा घे.
ओ भाई, trek नाही दिसला कोणाला.
व्हिडिओ मध्ये कसं इथून एवढा trek फक्त उतरताना जरा
आतापर्यंत जेवढे trek केलेत ना, हे समजा लय डेंजर आहे.
मी तर फक्त फोटो काढायला आलो.
हो हो भाई, जेवढा ह्या trek सोपा वाटतो ना, एवढा सोपा नाही, लय डेंजर trek आहे. जर ट्रेकिंगची पूर्ण माहिती असेल, याच्या आधी कुठला trek केला असला तरच इथे या, नसता.
व्हिडिओ काढ ना बॅगचा. उतरताना व्हिडिओ काढ, उतरताना व्हिडिओ काढ.
हो हो, हा trek मित्रांनो एकदम खतरनाक आहे. जर treaking केली असेल याच्या आधी तरच इथे या ठिकाणी या, नसता खरंच येऊ नका. हा रीलवर दिसतो तसा सोपा नाही. जर तुम्ही रील पाहून इथं ट्रेकिंगचा विचार करत असाल तर सोडून द्या, कारण हा
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
सुनील का कसा विषय?
विषय लय आड आहे भाऊ इथं, नाही का?
हा,
लय भारी वाटते इथं पाण्यामध्ये.
पाण्याचा पहिला जरा सापडला.
पाण्यात आता पहिला जरा सापडला, एकदम भारी वाटते एकदम.
एकदम लिटल लिटल जरा थंडगार थंडगार पाणी आहे बरं का.
इकडं आपले मित्रमंडळ.
पण
हे मराठी बोल
आता आम्ही आलो इथे एकोले व्हॅलीच्या घनदाट जंगलातून आम्ही trek करतोय.
थोडं पाठीमागं बोल बोल.
हा घनदाट जंगलातून trek करतोय. अतिशय असा अवघड trek आहे.
बरं, रील पाहून काय वाटतं?
रिअल आणि रिअल मध्ये खूप फरक आहे. असे इथे पाय घसरतात, सांभाळून या.
भाई
हा नुसतं दगडात दगड हे पावसाळ्यात येणे इथे अशक्य आहे.
ए यार, पावसाळ्यात नाही येऊ शकत, शक्यच नाही. पावसाळ्यात यायला बंदी आहे इकडं, पावसाळ्यात नाही येऊ शकत.
जरा पाणी पाणी असेल इथे पावसाळ्यात.
घेतो ना, हे आला आपला इकडला पॉइंट जवळ आलेला आहे.
ठीक आहे, पॉईंट जवळ नाही आला भाऊ, पॉईंट लय लांब आहे अजून.
लांब आहे का अजून?
मग आताशी तरी बघ दर बघ
चल चल, कोई बात नाही. चल, व्ह्यू तरी आला. हो हो हो, खतरनाक. पण trek ला खूप मजा येते भावांनो, एकदा व्हिजिट करा, चांगले चांगला प्लेस आहे. हो, आणखीन खूप लांब आहे, चढायला किमान एक तास तरी लागतो खाली उतरायला. तर आपला पॉईंट येईपर्यंत किमान एक तासाचा प्रवास आहे हा. रस्ता काही चांगला नाही.
त्याच्याकडे दे मोबाईल.
हे काय मुलींसारखे चाळे
दादा एक वेळ
व्हॅली व्हॅली काय तो मेन व्ह्यू
आहे का?
थांब रे. इथंच व्हिडिओ काय?
काय रे, येणार का ट्रॅकिंगला?
येईल की बाबा, पण याच्याहून जरा
अरे हे काहीच नाही, ह्याच्यापेक्षा ॲडव्हेंचर केले आपण. हा?
माझं बूट नाही रे सरळ.
हे फक्त यूट्यूबसाठी करतो मी, जरा आपल्या व्ह्युअरला दाखवायला, भले व्ह्यूज नाहीत.
आज ना उद्या येतील.
मला चॅनलचं नाव सांग, मी एक घेऊन येतो.
अरे आज ना उद्या येतील.
हा हो, ऊन एवढं आहे आणि त्यामध्ये treaking चालू आहे आणि हे पाणी भेटलं म्हणजे अमृत भेटल्यासारखं आहे.
treaking चालू आहे. आमरो भेटला झालं.
गई भैंस पानी में,
गँग ऑन फायर.
गई भैंस पानी में.
<laughs> समजात भारी trek झालाय बाबा आपला आतापर्यंत. हे आमचे राहुल सर, ते आमचे सत्यम सर आणि आमचे हे लाडके सचिन सर.
ये अपना भाई दिलावर.
तर हे आपला <laughs> बिल्डर दाखव रे भावा. <laughs> आहे ना इकडं.
हे आपलं गोगल कुठे शिवा? हा नको, 4,500 दिला तो
जिम पार्टनर.
वा, 4,500चा रेबन.
मोजून.
4.5 रुपये दिला का?
बट trek ला मजा आली हा. एक नंबर trek आहे, विजिट करा, चांगला एकदम खतरनाक आहे हो.
काय बी म्हण शिवा बरं का, तुझ्यामुळे आम्ही आज व्यवस्थित आहे.
शिवा, शिवा, तुझ्यामुळे आमची गाडी वाचली, आभार आहे.
हो
Thanks. Love you. Forever.
वा, विषय आपला हार्ड असतो. हा. चला बस, पुढचा trek ऑन फायर.
खरंच मिसाळ आम्ही येताना शिव्या दिला कारण जे झालं ते चांगलं झालं.
चला चला चला, जवळ आले जवळ आले, चला बिल्डर
हळूहळू.
आले, जवळ आले.
जवळ आलं 5 मिनिट 5 मिनिट म्हणून झालेलं आहे. नंतर एक 10 मिनिटाचा रस्ता आहे,
<laughs>
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोल।
पोहोचून जा आपण, काही टेन्शन नाही.
अजून 10 मिनिटं.
विषय हार्ड.
10 घंटे झाले हे डायलॉग चालू आहे.
ओमकार, ओमकारच्या काय आट्या गोल झाले का?
माझ्या गोट्या तोंडात आलं.
ओय.
नीट काय म्हणा खाली.
ए हळू रे.
दोरी टाईट धरली, काहीच होत नाही.